दररोज शंभर किलो कचरा निर्माण करणारी गृहसंकुलं आणि आस्थापनांनी आपल्याच आवारात कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्रकल्प उभारावा यासाठी ठाणे महापालिकेच्या घनकचरा विभागानं पावलं उचलली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अशा गृहसंकुलांचा शोध घेण्याबरोबरच शहरातील हॉटेल्स, मॉल, वाणिज्य आस्थापनांना अशा एकूण सत्तर जणांना नोटिसा बजावल्या आहेत. यात कचऱ्याची विल्हेवाट लावा अन्यथा दंडात्मक कारवाईला सामोरं जा असा इशारा देण्यात आला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाच हजार चौरस मीटरपेक्षा अधिक बांधकाम असलेली तसंच दररोज शंभर किलो कचरा निर्माण करणारी गृहसंकुलं आणि आस्थापनांना कचरा विल्हेवाट लावणं बंधनकारक करण्याचा निर्णय ठाणे महापालिका प्रशासनानं काही वर्षापूर्वी घेतला होता. या निर्णयानुसार पालिका प्रशासनानं गृहसंकुल आणि आस्थापनांना नोटिसा पाठवल्या होत्या. त्या निर्णयाला गृहसंकुलांनी विरोध केल्यानं वाद रंगला. राजकीय मध्यस्थीनंतर पालिकेनं पुढे काहीच केलं नव्हतं. दरम्यान ठाणे महापालिका क्षेत्रात सीपी तलाव येथील कचरा हस्तांतरण केंद्र बंद केल्यानंतर विभागवार कचरा हस्तांतरण केंद्र उभारण्यास सुरुवात केली होती. मात्र त्यालाही नागरिकांनी विरोध केला होता. अखेर पालिकेनं आता घनकचरा अधिनियम दोन हजार सोळाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला असून त्यानुसार दररोज शंभर किलो कचरा निर्माण करणारी गृहसंकुलं आणि आस्थापनांनी आपल्याच आवारात कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्रकल्प उभारावा यासाठी प्रशासनानं पावलं उचलली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अशा गृहसंकुलांचा शोध घेण्याबरोबरच शहरातील हॉटेल्स, मॉल, वाणिज्य आस्थापनांना अशा एकूण सत्तर जणांना नोटिसा बजावल्या आहेत. यात कचऱ्याची विल्हेवाट लावा अन्यथा दंडात्मक कारवाईला सामोरं जा असा इशारा देण्यात आला आहे.